मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते जालन्यात ध्वजारोहण. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आज तोडगा निघणार पालकमंत्री अतुल सावे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस संभाजीनगर इथं येणार. आज दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी जालना शहरातील टाउन हॉल इथं जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण पार पडला. याप्रसंगी त्यांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त हुतात्मा झालेल्या सर्व वीरांना आदरांजली वाहत मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या सर्व मराठवाड्यातील नागरिकांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शिवसेना नेते अर्जुन खोतकर, माजी मंत्री राजेश टोपे, जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्यासह सर्व विभागातील प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांच्यासह मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या लढाईत सहभागी असलेले स्वातंत्र्य सैनिक व त्यांचे वारस तसेच शहरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मध्यरात्रीपासून आमरण उपोषणाला बसले असता या प्रश्नावर उत्तर देताना पालकमंत्री अतुल सावे म्हणाले की, आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे छत्रपती संभाजीनगर इथं येत आहेत. यावेळी त्यांच्याशी बैठक घेऊन मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर योग्य ती चर्चा करत तोडगा काढणार असल्याची माहिती पालकमंत्री अतुल सावे यांनी दिली आहे.
होत आहे. सर्वांनी सावधान स्थितीत उभं राहावं.
ए भाऊ, मोबाईल नीचे ले.
किरण.
हैदराबाद मुक्ती संग्राम दिन काय शुभेच्छा देणार?
मी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आज सर्व जालना नगरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आपल्याला माहिती असेल, 71 वर्षानंतर आज आपण हा साजरा करतोय आणि मराठवाड्याला एक वर्ष उशिरा स्वातंत्र्य मिळालं होतं. निजामाच्या राज्यातून आपल्याला मुक्तता मिळाली होती आणि त्यामुळे मी आज सर्व मराठवाड्यातील सर्व जे नागरिक आहेत त्यांना या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन, या स्वातंत्र्याच्या, मराठवाड्याच्या स्वातंत्र्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच प्रगतशील मराठवाडा हो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
एकदा परत उपोषणाला बसले.
आज मुख्यमंत्री साहेब संभाजीनगरमध्ये आहेत आणि मी पण आता ताबडतोब तिकडेच निघालो. मला नक्कीच खात्री आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब त्याच्यामध्ये काही ना काही निर्णय घेतील आणि ज्या माध्यमातून त्याच्यामध्ये तोडगा निघेल.
ओबीसी उपोषणकर्त्यांनी पण Okay.
धन्यवाद.
Sir, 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 mike, mike, mike.